डाळ बनवली का? अच्छा.
पापड आहे, लोणचं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मम्मी आज काय बनवते आपण बघूया. मम्मी काय चालू आहे हे?
मिक्स डाळ बनवते दादा.
काय? आणि त्याच्यासोबत
त्याच्यासोबत भात, स्टीम राईस अँड मिक्स डाळ.
हे कोणता राईस आहे ग?
तो आहे बासमती राईस.
हा बासमती राईस आहे.
भिजू घातलाय, पाणी ठेव. अरे पाणी लगेचच नाही लावला. अरे यार, चालूच होत नाही, काहीतरी झालंय ते.
असा मिनी प्रकारे
तर
गॅस चालू झालाय. थोडं त्यात तेल टाकलंय. आज मग मी तुम्हाला एक रेसिपी शेअर करणार आहे. ही वेगळी आहे थोडी.
ह्याच्या सगळ्या डाळी घेतली, एक एक मूठ घेतली. सगळ्या डाळी घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्यात.
कोणत्या कोणत्या डाळ घेतल्यास?
मुगाची, मसूरची, तुरीची घेतले आणि थोडीशी हरभरा डाळ टाकली. आता तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत
काय?
जिरं.
जिरा.
जिरं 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 टाकले.
जिरा टाकलेला आहे. तुडतुड तुडतुड होतोय.
त्यानंतर टाकणार लसूण ठेचलेला आहे थोडासा.
लसूण ठेचलेला लसूण आहे खलबत्त्यात.
खलबत्त्यात ह्यावाल्या खलबत्त्यात. तर बघायचं आपला लसूण थोडा ब्राउनिश झाला की आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये कढीपत्ता. झटपट होते बरं का ही रेसिपी डाळ भात.
पंधरा वीस मिनिटं.
टाकला कढीपत्ता आणि आता टाकणार चार हिरव्या मिरच्या. त्यानंतर याच्यामध्ये जाणार आहे टमाटर.
काय?
आता हे लाल तिखट आहे, मीठ, थोडं सब्जी मसाला टाकलाय आणि हळद, हे सगळं टाकायचं आपल्याला एकत्र त्याच्यात आणि हलवून घ्यायचं. मस्तपैकी असं हलवलं की आपण धुतलेली डाळ त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. केली धुतलेली डाळ ह्याच्यात ॲड केली आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर टाकली. लय कोथिंबीर महाग झाली
हम्म. हे पाणी आहे.
इकडं. हम्म. आता मी ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलंय. तर तुम्ही तुमच्या घरात <coughs> तुमच्या पद्धतीने ॲड करू शकता किती हवं ते.
रोजच्या.
<coughs> तर इथं आता ठसका उठलाय.
हा.
इथं पाणी गरम करायला ठेवलंय, उकळायला ठेवलंय. स्टीम राईस करायचं ना त्याच्यासाठी.
आणि इथे तांदूळ भिजू घातले, थोडंसं पाणी ॲड केले परत मी त्याच्यामध्ये. आणि आता हे लावून घेऊ आपलं कुकर. आणि ह्याच्या घेणार आहे आपण तीन शिट्ट्या करून, सन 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 शिट्टी.
काय करतोय मम्मा आता? झालं की नाही?
आता पाण्याला उकळी येते. आता गॅस हे मी इकडं शिफ्ट केलं, कमी गॅसवर ठेवलेलं आपले हे वरण. आणि आता इकडं ठेवते तांदूळ, जे की मोकळे गेले, थोडंसं मी टाकले ऑइल, एकमेकांना चिपकू नये म्हणून.
त्याच्यामध्ये ऑइल पण आहे.
आणि आता हे टाकणार आहे तांदूळ. तांदूळ धुतले होते स्वच्छ दोन पाण्याने, दोन तीन व्हाईट व्हाईट निघत होतं बघा पावडर सारखं. थांब पाच मिनिट थांबायला लागेल ना, झाकायचं ना दाखवाय
आता टाकला आहे. स्टीम झालेला आहे आपला राईस, बघू शकता.
झाला नाही, होत आहे.
तेच होत आहे.
हम्म.
इथं कुकरची शिट्टी होत आहे.
हम्म.
झालेला आहे आपला राईस.
स्टीम नाही, उकळत्या पाण्यात थोडासा अर्धा कच्चा शिजवून घेतलाय आणि आता त्याला स्टीमवर ठेवणार आहोत आपण. पाणी आता फेकणार आहोत,
स्टीम
साठी ठेवतोय आपण आता ह्याला.
ठेवून झालेला आहे मस्त प्रकारे आपला अर्धा कच्चा राईस.
अर्धा कच्चा
आता ह्याला टाकणार स्टीमवर.
नमस्कार मंडळी, या जेवायला. बघूया आजचा मेनू काय केला आहे. आज बायकोनी तिची फेवरेट डाळ बनवलेली आहे. बघूया, चला आपण बघूया आता काय काय केलं. काय काय केले आज?
स्टीम राईस बनवलाय.
स्टीम राईस, लयच मोकळा झाला राईस तर, काय बघायची सोयच नाही.
हम्म. हो, आणि मिक्स डाळ बनवली ना.
मिक्स डाळ बनवली का?
हम्म. पापड आहे, लोणचं आहे, आंबा
अच्छा अच्छा.
आणि ही त्यावर तुपाची धार.
स्टीम राईस, डाळ, पापड, लोणचं, आंबा आणि वरून तूप टाकलंय.
हम्म. हम्म.
तर आमचा आता हा अंशू जेवण करायला बसलेला आहे.
अंशू जेवतोय. अंशू कसं झालं सांग.
अंशू, तुझी प्रतिक्रिया दे जरा आपल्या फॅन्सला, कसा झालाय?
हम्म. तोंडातून शब्द निघाला अंशूच्या,
एकदम मस्त झालाय.
हां
अप्रतिम झालेला आहे.
या जेवायला सगळेजण.
हम्म. तर आजचा मेनू कस
व्हिडिओ कसा वाटला सांगा आम्हाला. लाईक करा, शेअर, कमेंट करा. बाय.
कसं वाटलं तुम्हाला आजचा मेनू ते सांगा. डाळ, मिक्स डाळ आणि स्टीम राईस.
हां, मिक्स डाळ आणि राईस कसा ला कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा.
घ्या, चला तुम्ही सांगा जेवण करून.
आणि हां, आता मी सांगतो तुम्हाला मित्रांनो,
कसं झालं पप्पा?
खाल्लंच नाही पप्पाने.
खाल्लंच नाही. हम्म, वाव,
वाव झालंय.
एकच नंबर झाला मित्रांनो.
हम्म.
या जेवायला तुम्ही पण.
हम्म.
चॅनलला सबस्क्राईब करा,
रेसिपी कशी वाटते ते नक्की सांगा.
हां कमेंट करा, फॉलो करा आणि या जेवायला.
टेस्टी.
बाय मित्रांनो.
बाय.